Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या विभागाच्या मंत्री आणि आदितीताई तटकरे आणि राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला संपूर्ण राज्यात व शेवगावात मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. शेवगावात युवासेनेचे जिल्हा अध्यक्ष साईनाथ आधाट, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर घेऊन लाडक्या बहिणीचे शिबिर आयोजित करून त्यांचे फॉर्म स्वतः व कार्यकर्त्यांमार्फत भरून देण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविला असल्याचे प्रतिपादन आमदार मोनिकाताई राजळे यांनी केले. येथील श्रीनाथ मंगल कार्यालयात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती देऊन फॉर्म भरून घेण्यासाठी आयोजित केलेल्या बहिणींच्या शिबिरात त्या बोलत होत्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, नगर शहर प्रमुख सचिन जाधव, शिबिर आयोजक युवासेना जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट, शिवसेना तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, उमेश भालसिंग मंचावर होते. यावेळी आमदार राजळे म्हणाल्या, या योजनेसाठी प्रारंभी वीस ते साठ वयोमर्यादा व पाच एकर क्षेत्राचे बंधन होते, तर अर्ज दाखल करण्यास एक ते पंधरा जुलैपर्यंतच मुदत होती. मात्र सध्या अधिवेशनाचा काळ असल्याने तसेच आपले आराध्य दैवत पांडुरंगाची आषाढी वारी सुरू असल्याने आपल्या बहिणी लाखोंच्या संख्येने या वारीसाठी जात असल्याने फॉर्म भरण्यात अडचण येऊ शकते, म्हणून आम्ही आमदारांनी ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देताच त्यांनी वयोमर्यादा पासष्ट पर्यंत करून धारण क्षेत्राची अट काढून टाकली. त्याचबरोबर अर्जासाठी तीस ऑगस्टपर्यंत मुदत वाढवली आहे. तसेच योजनेचा लाभ मात्र जुलैपासून देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. दीड हजार रुपये अनुदानाचा कुटुंबाला चांगला आधार मिळणार आहे. या अगोदरही महिलांना एस टी भाड्यात पन्नास टक्के सवलत अशा अनेक लाभदायी योजना महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री यांनी दिल्या आहेत. यावेळी शिवसेना नगर शहर प्रमुख सचिन जाधव यांचेही भाषण झाले. प्रसाद डाके, विशाल परदेशी, दादा कसाळ, अमर जाधव, संदीप लांडगे, प्रभाकर गायकवाड, विकास भागवत यांनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. साईनाथ आधाट यांनी प्रास्ताविक केले तर डहाळे यांनी आभार मानले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना प्रभावीपणे राबवावे असे संकेत आम्हाला मुंबईमधून माननीय मुख्यमंत्री, लोकनेते, अनाथांचा नाथ असे आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या ठिकाणी दिलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहतोय की शेवगाव शहरामध्ये एकदम मोठ्या प्रमाणात आत्ता मी पाहतोय की इथं जवळजवळ शंभर एक महिलांचं या ठिकाणी आत्ता सुरुवात झालेलं झाल्या आलेल्या आहेत आणि माझ्या भ माझ्या भगिनींचा हा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी शिवसेना या ठिकाणी सरसावलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पाहतोय की जेव्हा जेव्हा शिवसेनेची सत्ता, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आता आम्ही सर्व एकत्र आहोत आणि आपण पाहतोय की या सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब असतील त्या महिलांसाठी तीन टाक्या, गॅसच्या टाक्याही मोफत देण्याचं या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्याच पद्धतीने अजून विविध योजना की ज्या योजनेमधून जे सर्वसामान्यासाठी काम करायचं अशा योजना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चालू केलेल्या.
आज आपल्या शेवगाव शहरामध्ये आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे आणि राज्य शासनाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आपल्या शेवगाव शहरामध्ये आपल्या युवा सेनेचे अध्यक्ष आशुतोषजी डाळे असतील, त्याचबरोबर आपले सर्व त्यांचे पदाधिकारी यांनी आज आयोजित केलं, साईनाथ आदाट असतील त्यांचे सर्व सहकारी. आणि आज या कार्यक्रमाला शुभारंभासाठी अनिलजी शिंदे साहेब असतील, सचिन भाऊ, आज हे यांचं आगमन झालेलं होतं आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या शेवगाव शहरामध्ये आले. जवळपास अडीचशे ते तीनशे महिलांची नावनोंदणी आतापर्यंत झालेली आहे आणि आज ही ऑफलाईन नोंदणी झाल्यानंतर सर्व युवा सेनेचे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची ऑनलाईन नोंदणी करून घेतील. आणि यामध्ये सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यानंतर यामध्ये जवळपास वीस ते साठ अशी वयोमर्यादा होती, पाच एकरचं क्षेत्राची मर्यादा होती, त्याचबरोबर योजनेचा कालावधी एक जुलै ते पंधरा जुलै होता. अधिवेशन कालावधी चालू असल्यामुळे आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाची आषाढी कार्तिकी व आषाढी यात्रेच्या निमित्ताने अनेक भाविक भक्त लाखोच्या संख्येने पंढरपूरला जातात, महिलाही जातात आणि त्यामुळे नोंदणी करताना अडचण होईल किंवा ते वंचित राहतील, त्यामुळे या योजनेचा कालावधी वाढावा यासाठी आम्ही सर्व आमदार बंधू भगिनींनी प्रयत्न केले आणि त्यामुळे ज्या काही या सुधारित जी आर आला त्या माध्यमातून आता वयोमर्यादा पासष्ट झालेली, क्षेत्राची आर्यदा क्षेत्राची जी मर्यादा होती किंवा अट होती तीही काढून टाकलेली आहे, डोमिसाईल सुद्धा रद्द केलेला आहे. आणि या योजनेचा कालावधी मला वाटतं पंधरा तीस जुलै ऑगस्टपर्यंत या ठिकाणी केलेला आहे. आणि ही नोंदणी झाल्यानंतर पहिल्या महिन्यापासून जुलैपासून लाभ हा त्या महिलेला मिळणार आहे. एक चांगली योजना मुख्यमंत्री म्हणून, भाऊ म्हणून या आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. दीड हजार हा कुटुंबामध्ये एक चांगला आधार त्या कुटुंबाला मिळणार आहे. आणि त्यामुळे आमच्या मतदारसंघाच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आदित्यताईंचं मनापासून आभार मानते की एक खूप चांगली योजना त्यांनी आमच्या सर्व महिला भगिन्यांसाठी दिलेली आहे. मागच्या काळात पन्नास टक्केमध्ये मोफत पास बस प्रवास असेल, त्याचबरोबर चांगल्या योजना महिलांसाठी ह्या दिलेल्या आहेत. त्यामुळे राज्य शासनाचा तर मी आभार मानते. परंतु आज पहिल्यांदा तालुक्यामध्ये शुभारंभ आशुतोषजी असेल, साईनाथजी असेल आणि त्यांच्या सर्व युवा सेनेने आज त्याची सुरुवात पहिला दिवस आज हा पात आपल्या शेवगाव शहरातून सुरू झालेला आहे. मी त्यांचाही मनापासून धन्यवाद देते की त्यांनी पुढाकार घेतला आणि एक चांगल्या योजनेला आपल्या सर्व बहिणींच्या पाठीमागे हे सर्व युवा सेना बांधव उभे राहिलेले आहेत. त्यांनाही मनापासून शुभेच्छा करते. एक चांगला कार्यक्रम त्यांनी आज या ठिकाणी घेतला.